तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
बेळगाव जिल्ह्याचे नूतन जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी आज पदभार स्वीकारला. मोहम्मद रोशन यांनी 5 जून रोजी बेळगावचे प्रभारी जिल्हाधिकारी म्हणून पदभार स्वीकारला. माजी जिल्हाधिकारी नितेश पाटील यांच्या हस्ते हस्तांतर करण्यात आले. मोहम्मद रोशन हे IAS 2015च्या बॅचचे अधिकारी आहेत. यापूर्वी हेस्कॉमचे व्यवस्थापकीय संचालक म्हणून ते कार्यरत होते. त्यांनी BTech, MBA finance, MA या पदव्या मिळवल्या आहेत. त्यांनी हावेरी आणि उत्तर कन्नड जिल्हा पंचायतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणूनही काम केले आहे. गेल्या 2 वर्षापासून बेळगावचे जिल्हाधिकारी म्हणून नितेश पाटील कार्यरत होते. पाटील यांची सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग विभागाचे संचालक म्हणून बेंगलोरला बदली करण्यात आली आहे. बेळगाव जिल्हा पंचायतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल शिंदे यांनी निवर्तमान जिल्हाधिकारी नितेश पाटील यांना शुभेच्छा दिल्या. त्याचवेळी नूतन जिल्हाधिकाऱ्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागतही करण्यात आले.